तर नमस्कार मंडळी, प्रवासच्या या नवीन भागामध्ये आज मी तुम्हाला घेऊन जात आहे अकोला जिल्ह्यातील धार्मिक तीर्थक्षेत्र कुरणखेड येथील चंडिका माता मंदिरामध्ये. हे मंदिर काटेपूर्णा नदीच्या काठावर उंच टेकडीवर हिरव्यागार वृक्षाच्या छायेत वसलेलं आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी एकशे एकवीस पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिराच्या प्रवेशद्वारावर भैरवजी महाराज कुंड, एकतीस फूट उंच भव्य सभामंडप, गौरक्षण संस्था, आसरामाता मंदिर, संकटमोचन हनुमान मंदिर, भोजनगृह, भक्तनिवास अशा अनेक सोयी दिसतात. मंदिरात प्रवेश करताच सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन होतं. आतमध्ये मोठा सभामंडप आणि गाभाऱ्यात चंडिका मातेसमोर भाविक दर्शन घेतात. बसायला व आरतीसाठी व्यवस्थित व्यवस्था आहे. प्राचीन काळी हे गाव कुचनपूर म्हणून ओळखलं जात होतं. तेथील राजा नरेश देवीचा हा परमभक्त होता. एकदा सकाळी तो टेकडीवर आला असता त्याने पाहिलं की एक सिंह आपल्या शेपटीने मातेचं स्थान स्वच्छ करत आहे. हा चमत्कार पाहून राजा थक्क झाला आणि इथं देवीचं वास्तव्य असल्याची त्याला खात्री पटली. याच ठिकाणी पुढे मंदिर उभारण्यात आलं. हे मंदिर तब्बल दोनशे वर्षापेक्षा जुनं आहे असं मानलं जातं. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये स्वर्गीय डॅडी देशमुख आणि पुरुषोत्तम अग्रवाल यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. आज आपण पाहतो ते एवढं भव्य मंदिर उभं राहिलं आहे. अश्विन व चैत्र महिन्यातील नवरात्र उत्सवात हजारो भाविक इथे येतात. नऊ दिवस मंदिर परिसरात यात्रेचं स्वरूप धारण करतो. प्रसाद, खेळणी, दुकाने, अनेक मोठमोठे झुले, लहान मुलांसाठी अनेक वेगवेगळे एंटरटेनमेंटचे साहित्य, असं खूप सारे जे दुकानं आहेत तुम्ही या ठिकाणी नवरात्राच्या दिवसामध्ये. येथील शांतता, काटेपूर्णा नदीचा काठ, हिरव्यागार वृक्षाची सावली आणि डोंगरावरचं भव्य मंदिर भक्तांना एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव देतात. स्थानिक लोक या देवीला ढगादेवी या नावानेही ओळखतात. आता तुम्ही म्हणाल एवढी मोठी यात्रा होती, एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये फिरली आणि तू काय घेतलं, तर मी काय घेणार एवढ्या मोठ्या यात्रेतून? सो मला दिसलं इथं फुटाण्याचं दुकान आणि मी इथून फुटाणे विकत घेतले आणि निघाली माझ्या परतीच्या प्रवासाला. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन भागामध्ये नवीन ठिकाणी.